रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 23 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 543 वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव 2775 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. तर गोल्टी सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2671 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सोलापूर येथे आज 100 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा कांदा 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1900 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे टोटल 38,225 कांदा गोण्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील फुल बिग साईज कांदे 3100 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे मीडियम कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.